मंडळी, मी समृद्धी. तर आज आहे सोमवार आणि सगळ्यांप्रमाणे मग आम्ही सुद्धा जातो होतो आज मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी आणि प्रसाद खाण्यामध्ये. तर चला, तुम्हाला पण घेऊन जाते, तुम्हाला पण दाखवते आमचं सोमेश्वरवाडीचं मंदिर. चला तर जाऊया. आलो आता सध्या मंदिरांमध्ये. हे गणपती आहे आणि ह्या साईडला पण एक गणपतीचं मंदिर आहे छान. हे हनुमानांचं आणि हे मेन आहे. आणि इथं एंट्री मारताच तुम्ही बघू शकता किती छान इथं बाहेरच होतं, आतमध्ये एकदम छान आहे. आणि ह्या साईडला दोन्हीकडे छोट्या मूर्त्या आहेत आणि महादेवांचं वाहन नंदी ह्यांची इथे मूर्ती आहे. आणि त्यानंतर इथं सगळे येऊन पाया वगैरे वगैरे पडून जातात. त्यानंतर खाली एक कासवाची मूर्ती आहे. आणि त्यानंतर खाली इथं आहे महादेवांची एक शिवलिंग म्हणजेच पिंड आणि खूपच छान आहे. इथं बघू शकता तुम्ही. खाली पूजा अभिषेक वगैरे होत असतात आणि हे असं दिसतं. आणि बाहेरसुद्धा एक पिंड आहे, ती अशी आहे. आणि त्यानंतर मग ह्या साईडनं बाहेर जायचं आणि मग इकडे आहे ही महादेवांची पालखी आणि ह्या साईडला आहे भैरवनाथांचं मंदिर. आणि इकडं ते झाल्यावर शाबू खायचा म्हणजेच प्रसाद आहे हा आमचा साबुदाणा खिचडी. आणि आम्ही सगळ्यांनी ते एन्जॉय केला आणि प्रवीणसुद्धा होती आणि बघू शकता. आणि त्यानंतर मग इकडे होतं एकदम छान असं गार्डन, बघू शकता खूप मोठं आहे. या साईडला दोन्हीकडून दोन असे हत्ती आहेत आणि एकदम छान असं हे गार्डन आहे. कधी पण या तुम्ही छान असं खेळायला वगैरे. आणि हे आहे इकडं 12 ज्योतिर्लिंग आणि ह्या 12 ज्योतिर्लिंगांमध्ये रिअल जे मंदिर आहे तेचच इथे छोटं मॉडेल आहे. हे आहे सोमनाथ, जे आहे गुजरातमध्ये आणि बघू शकता एकदम सेम असं आहे. तिकडे रिअलमध्ये जायची गरज नाही आहे, डायरेक्ट इथे येऊन तुम्ही बघू शकता. त्यानंतर हे आहे मल्लिकार्जुन, हे आंध्र प्रदेशमध्ये आहे आणि हे एकदम असे किती छान असे बांधलेत बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर ह्या साईडला हे आहे पुढे जे आहे ना ते आहे महाकालेश्वर आणि हे एकदम छान असे बनवले होते मंदिरं आणि इथं येऊन एकदम छान वाटतं हे बघायला. हे महाकालेश्वर होतं. त्यानंतर हे बघू शकता. आणि हे जे पुढे आहे ते आहे ओंकारेश्वर. एकदम हे भारी असे छान मंदिरं बनवली होती. हे ओंकारेश्वर आहे. त्यानंतर हे जे पुढे आहे ते आहे वैद्यनाथ आणि हे महाराष्ट्रातच आहे, परळी येथे. त्यानंतर हे जे पुढे आहे ते आहे भीमाशंकर आणि हे आहे महाराष्ट्रातच खेड पुणे इथे. आणि इकडे आहे महादेवांची एकदम छान मोठी अशी मूर्ती आणि ह्या साईडला मग आहे रामेश्वर, हे तामिळनाडूमध्ये आहे, तामिळनाडूमध्ये आहे. आणि ह्या साईडला मग आहे नागेश्वर, हे औंढ्यामध्ये आहे आणि हे औंढा नागनाथचं जे मंदिर आहे ना तेच आहे हे. आणि त्यानंतर हे जे पुढे आहे त्याचं नाव आहे विश्वेश्वर आणि हे एकदम भारी अशी सगळीच मंदिरं होती, बघू शकता. आणि त्यानंतर हे जे पुढे आहे ते आहे त्र्यंबकेश्वर आणि हे पण एकदम छान होतं. आणि पुढचं आहे केदारनाथ, जे आहे हिमालय उत्तराखंडामध्ये. आणि त्याच्या पुढे पण जे आहे ते आहे घृष्णेश्वर आणि घृष्णेश्वर आहे संभाजीनगरमध्येच. आणि एकदम छान असं गार्डन आहे. इथं आहे नंदीबैलांची मूर्ती आणि महादेवांची मूर्ती पण होती.
आमचं सोमेश्वरवाडीचं मंदिर कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता जायचं आहे आम्हाला घरी, म्हणून आता हा व्हिडिओ इथेच एंड करते. बाय.